आमदार भरत गोगावले यांचा जोरदार झंझावात. आमदार भरत गोगावले यांच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात गेल्या वर्षभरापासून विकास कामे झाली आहेत. त्यामुळे इतर पक्षातील कार्यकर्त्यांचा ओघ शिवसेनेत मोठ्या प्रमाणात वाढला आहे. mangaon तालुक्यातील फलसगाव येथील ग्रामपंचायत सदस्य संतोष सुतार यांच्यासोबत अनेक कार्यकर्त्यांनी आमदार भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी वैद्यकीय कक्षप्रमुख मंगेश चिवटे, जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, शिवसेना नेते राजीव साबळे, युवासेना जिल्हाप्रमुख विपुल उफारे, तालुका प्रमुख महेंद्र माणकर यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
देवळाला मदत करायची, तुम्हाला कोणावरती प्रसंग आला तर आम्ही उभं राहायचं. मग तुम्हाला काय हवंय? 5 वर्षात एकदा फक्त तुमचा आशीर्वाद आम्हाला, ते पण कुठं ग्रामपंचायत आली, पंचायत समिती, जिल्हा परिषद आली, आमदारकी किंवा खासदारकी आली, सांगा बरे आम्हाला. मग जर आम्ही तुमच्या जर कधी मदतीला धावून येत नसतो, तुमच्या सुखदुःखात येत नसतो, तुमच्या अडीअडचणीला उभं राहत नसतो, हे फक्त 5 वर्षातनी दिसतायत, तर मग सांगा तुम्ही, कोण काहीच नाही दिसत. काही भांबर गुंडे नवीन माणसांना फिरवतायत, ते बिचाऱ्याला इकडे काय माहिती नाही कुठचा गाव, कुठली वाडी, कुठली वस्ती. तुम्हाला आज सांगतो, 225 ग्रामपंचायती, 750 गावं वाड्या वस्त्या, 9.5 जिल्हा परिषद, <clears throat> 19 ग्राम पंचायत समिती, 1 नगरपालिका आणि 1 नगरपंचायत, 90 किलोमीटरचं अंतर खेडच्या बॉर्डरला बंगल्यापासून पळशीलच्या ते आपले रवाळजापर्यंत, इकडे इंदापूरपर्यंत.